Bhoomiputra News, वास्तव बातमी. बुधवारी सायंकाळी चार ते पाचच्या दरम्यान जोराचा वादळी वारा येऊन निमगाव, अकलूज, माळेवाडी, खंडाळी, वेळापूर, मळवली आदी भागांमध्ये केळीच्या बागा भुईसपाट झाल्या असून आंबा उत्पादक शेतकऱ्यांचंही मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. अनेकांच्या घरावरील पत्रे उडून गेले असल्यानं अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत. याबाबत शासनानं तात्काळ पंचनामे सुरू करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होतीये. बुधवारी सायंकाळी आलेल्या जोराच्या वाऱ्यामुळे पोटच्या मुलाप्रमाणे ऐन उन्हाळ्यात टँकरद्वारे पाणी देऊन तळहातावरील फोडाप्रमाणे जपलेल्या केळीच्या बागा क्षणात उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांनी डोळ्यादेखत पाहिल्यात. यामुळे बळीराजावर संक्रांत आली असून झालेले नुकसान कशा पद्धतीनं भरून निघणार याच चिंतेनं बळीराजा ग्रासलाय. अकलूज माळेवाडी येथील राजेंद्र बोडके आणि सुनील बोडके या दोन्ही बंधूंची काढणीला आलेली पाच एकर केळीची बाग त्यांच्या डोळ्यादेखत वादळी वाऱ्यानं उद्ध्वस्त झाली असून हातातोंडाला आलेली केळीची बाग गेल्यानं बोडके कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. गत पाच ते सात वर्षांमध्ये निमगाव आणि परिसरामध्ये आंबा फळबागेची मोठ्या प्रमाणात लागवड झाली असून आंबा काढणीचा हंगाम मध्यावर येऊन ठेपला असताना वादळ वाऱ्यानं आंबा बागांचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असून आंबा झाडावरील अपरिपक्व फळे वादळी वाऱ्यानं गळून पडल्यानं या ठिकाणच्या शेतकऱ्यांचं देखील लाखो रुपयांचं नुकसान झालंय. या नुकसानीची पाहणी तात्काळ करून त्याचे पंचनामे व्हावेत आणि नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी आंबा उत्पादक शेतकऱ्यांकडून होत आहे. यावेळी आंबा उत्पादक महिला शेतकरी सुवर्णा पाटील यांनी सांगितले की आंबा काढणीचा हंगाम मध्यावर आला असून आंब्याच्या झाडावरील अपरिपक्व फळे जोराच्या वाऱ्यामुळे संपूर्णपणे गळून पडली आहेत. यामुळे माझ्या आंबा बागेचं चार लाख रुपयांचं नुकसान झालंय. बुधवारी सायंकाळी घटना घडून एक दिवस उलटून गेला तरीही पंचनामा करण्याकरिता कोणताही शासकीय अधिकारी आला नाही. यामुळे शासन शेतकऱ्यांचं नुकसान गांभीर्याने घेणार आहे की नाही याची चिंता वाटू लागली आहे. पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई मिळावी. अकलूज माळेवाडी येथील केळी उत्पादक शेतकरी राजेंद्र नारायण बोडके यांनी झालेल्या नुकसानीबद्दल बोलताना सांगितले की,
मी राजेंद्र नारायण बोडके आणि हा आमचा भाऊ सुनील नारायण बोडके. काल अ, अतिप्रचंड वाऱ्यामुळं बागेचं नुकसान पूर्ण झालेलं आहे. उन्हाळ्यात पाणी टँकरनं घालून बाग जगावली होती. साडेचार एकर पूर्ण उद्ध्वस्त झाले. असं हे असे घड कवळे सगळे पूर्ण हे झालेले आहेत सगळे. पूर्ण साडेचार एकराचा प्लॉट सगळा हे पूर्ण झोपलेला आहे. मुळ्यासहित असं सगळं उपसून निघालेलं आहे असं सगळं. तरी ह्याची दखल घेऊन शासनानं अं, आमच्याकडे लक्ष द्यावं ही विनंती.
संपादक Bhoomiputra News.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.